Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी असं सिरप बनवलेलं आहे ना, म्हणजे ते जगातल्या सगळ्याच ड्रिंकला म्हणजे सगळ्याच सरबतांना मागे सोडेल इतकं टेस्टी आणि इतकं परफेक्ट, इतकं भारी हे सिरप बनवलेलं आहे. तर हे आहे कोकम सिरप, जे तुम्ही मार्केटमध्ये पाहिलं असेल की कॅनमध्ये मिळतं, पण आज हे मी घरी बनवलेलं आहे कुठल्याही केमिकलचा आणि प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता. हे तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवू शकतात, अगदी दोन तीन महिने आरामात टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभरसुद्धा टिकतं. तर कसं बनवायचं आहे, खूप सोपं आहे. सामान सगळं काही आपल्या घरामध्येच असणार आहे, बाहेरून बिलकुल काही आणायची गरज नाही आहे. आणि हे सरबत पिल्याचे फायदे जर तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही स्वतःही थक्क व्हाल आणि फटाफट जाऊन किचनमध्ये तुम्ही हे बनवायला घ्याल. तर काय प्रोसेस आहे, बनवायचं कसं आहे, काय काय सामानाची गरज आहे, चला पाहूया आणि जाऊया माझ्या किचनच्या प्लॅटफॉर्मवर. तर हे कोकमचं सिरप आहे, तर अर्थातच आपल्याला कोकम लागणार आहे. तर कोकम भरपूर छान मिळतात आमच्याकडे. तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कोकम मिळतात कमेंट करून नक्की कळवा. तर हे मस्त असे रसरशीत कोकम आहेत आणि हे मी रात्रभर भिजत घालून ठेवलेले आहेत आणि भिजत घालून झाल्यानंतर ते साधारण असे होतात. तर एक रात्रभर आपल्याला हे भिजत घालायचे आहेत आणि जर तुम्हाला भिजत घालायचा वेळ नसेल तर सरळ कुकरला एक शिट्टी घ्या आणि छान मऊ करून घ्या. तर हे छान असे मऊ करून झालेले आहेत. आता दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे साखर. तर इथे मी साखरेचा वापर न करता खडी साखरेचा वापर केलेला आहे, कारण की हे खडी साखरेचे स्वतःचेच खूप सारे फायदे आहेत खाण्याचे, तर त्यामुळे मी खडी साखरेचा वापर केलेला आहे. आणि त्यामध्ये घातलेले आहेत वेलची, चार वेलची घेतलेली आहे. तर इथे मी अर्धा कप इतके कोकम घेतलेले आहे, तर त्यानुसार मी खडी साखर घेतलेली आहे. तर वाटल्यानंतर ती भरपूर सारी होते. तर इथे मी मोठा एक कप भरून खडी साखर घेतलेली होती आणि ती बारीक दळून झाल्यानंतर एवढी सारी होते. तर आता खडी साखर दळून झालेली आहे. आता कोकमसुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो ज्यूस आहे त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळणार आहे. तर हे मिक्सरमध्ये मी बारीक फिरवून घेते. शरीराचे तापमान मस्त थंड ठेवण्यासाठी कोकमचा खूप फायदा होतो आणि तसेच आपली पचन संस्था सुधारण्यासाठी सुद्धा कोकमचा खूप सारा फायदा होतो. तर इथे मी कोकम छान असे बारीक करून घेतलेले आहेत आणि हे ह्या पिठी साखरेमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं हाताने सुद्धा कोकम क्रश करून घेतले आणि एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि हे ह्यामध्ये मी घालून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं फिरवून सगळं काही पाणी, ज्यूस वगैरे सगळं काही ह्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे गॅसवर ठेवून छान याची साखर जी आहे ना ते वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर याचा पूर्णपणे पाक बनवायचा नाही आहे, तर खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि याचा जो वास येतो ना, इतका भारी वास येतो ना, अगदी म्हणजे कधीच घेतला नसेल असा वास येतो याचा, खूप भारी वास येतो. तर छानपैकी हे छान असं आरामात होऊ द्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जर कोणी तुमच्या नात्यामध्ये कोणी प्रेग्नेंट महिला असेल ना, तर त्यांना हे सिरप प्यायला नक्की द्या. भरपूर सारे फायदे आहेत यामध्ये असणारे जीवनसत्व आणि भरपूर साऱ्या प्रमाणात असणारे खनिजांमुळे जे प्रेग्नेंट महिला असते ना त्यांची प्रतिकार क्षमता वाढते, त्यामुळे तुम्ही त्यांना नक्की हे सिरप सजेस्ट करा. तर बघा छानपैकी हे आटलेलं आहे. तर इतकं होतं मी घा जेव्हा गरम करायला घेतलेलं तेव्हा, आणि आता हे अगदी अर्धं झालेलं आहे. तर आता मला असं वाटतं की हे भरपूर झालेलं आहे, खूप पातळ पण नको आहे आपल्याला आणि खूप घट्ट पण नको आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे, रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे. तर बघा हे सगळं काही छान असं गार झालेलं आहे आणि जेवढं गार झालं ना ते आणखी थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर बघा हा जो चमचा आहे ना यावर मागे हे छान असं कोट होतोय, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही असं हे झालेलं आहे. तर आता हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेली आहे मोठी चाळणी घेतलेली आहे, म्हणजे पटकन गाळून व्हावं यासाठी, आणि हे व्यवस्थित असं छान असं गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझे केस आणि माझी त्वचा खूप छान दिसावी, तर तुम्ही हे सिरप नक्की प्यायला सुरुवात करा. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कायम ठेवून हृदयाचे आरोग्य सुधरवते. तर सोलकडीच्या व्हिडिओमध्ये मी कोकमचे भरपूर सारे फायदे तुम्हाला सांगितलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आय बटनवर क्लिक करा आणि नक्की पहा. तर छानपैकी ना मी पूर्णपणे कोकममधला ज्यूस असं चमच्याने दाबून दाबून काढून घेतलेला आहे. तर त्यामध्ये बिलकुल पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि हा जो चोथा आहे तो फेकायचा नाही आहे. जर तुम्ही आंबट गोड वरण खात असाल तर त्यामध्ये हा यूज करायचा आहे. तर बघा छान असं हे सिरप मस्तपैकी झालेलं आहे, पण तरीसुद्धा मला थोडंसं असं वाटते की थोडेसे जाड दाणे राहिलेले आहेत, कारण की जी चाळणी आहे ना ती जरा जाड होती, त्यामुळे मी आता बारीक चाळणी घेऊन पुन्हा एकदा हे गाळून घेते, म्हणजे अगदी एकसारखं हे सिरप होईल. तर छानपैकी हे मी पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. बघा तरीसुद्धा एवढं ना कोकम शिल्लक राहिलेलं होतं, तर हे सगळं काही पुन्हा व्यवस्थित गाळून घेते. तर सोलकडीचा व्हिडिओ नक्की पहा. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी solkadhi बनवून तुम्हाला दाखवलेली आहे, तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय लाईक नक्की करा आणि ज्या महिला प्रेग्नेंट आहेत ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर बघा छानपैकी हे पूर्णपणे गाळून झालेलं आहे. आता हे सिरप तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये अगदी दोन तीन महिने फ्रीजच्या शिवाय ठेवू शकतात आणि फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर अगदी वर्षभरसुद्धा टिकतं. तर आता हे बनवायचं कसं आहे त्याचा ज्यूस, तर चला पाहूया. तर घेतलेलं आहे माझं रेडी झालेलं कोकम सिरप आणि घेतणार आहे एक छान असा ग्लास. तर कोकम सिरप घेताना नेहमी चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर छान हे हलवून घेतल्यानंतर एक मोठा चमचा इतकं मी घेतलेला आहे कोकम सिरप, जे अगदी मस्तपैकी बनवून झालेलं आहे. आणि आता यामध्ये घालणार आहे पाणी.
तर छानपैकी एक ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये चवीसाठी मी थोडंसं घालणार आहे आपलं घरगुती साधं मीठ आणि थोडंसं घालणार आहे काळं मीठ. अगदी थोडं थोडं घालायचं आहे, टेस्ट घेऊन पाहिजे आहे. आणि बास रेडी आहे तुमचं छान असं कोकम सिरप. खूप फायदे देणार आहे शरीराला. आणि एक छान असं बर्फ घातलेला आहे मस्तपैकी थंड थंड वाटावं म्हणून. आणि जेवणानंतर हे सिरप मी बनवलेलं आहे पिण्यासाठी, खूप मस्त वाटतं, म्हणजे अगदी मन तृप्त होतं आणि याचा वास इतका भारी येतो ना, खूप छान येतो. तुम्ही नक्की बनवून पहा, खूप सारे फायदे आहेत आणि बनवायला खूप सोपं आहे, सामान आपल्या घरातच आहे. तर बस आज पुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.